नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. बाळाचं स्तनपान बंद केल्यानंतर बाळ खूप चिडचिड करतो, शांत झोपत नाही, जेवत नाही, खूप रडारड करतो. अशा वेळी बाळाला कसं समजवावं, त्यासाठी काय प्रभावी उपाय करावे जेणेकरून स्तनपान बंद केल्यानंतरही बाळ ही गोष्ट लवकर स्वीकारेल आणि त्याचं रुटीन व्यवस्थित चालू होऊन आहार, झोप, जेवण आणि बाकी सगळ्या गोष्टीही बाळ व्यवस्थित करायला लागेल. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओलाही लाईक आणि शेअर करा. स्तनपान बंद केल्यानंतर आईने बाळाला भरपूर वेळ देणं खूप गरजेचं असतं. ज्यावेळी बाळाला स्तनपानाची आठवण येईल, बाळ खूप रडेल, चिडचिड करेल, अशा वेळी बाळाला शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. बाळाला इतर गोष्टींमध्ये गुंतवून ठेवण्याचा, खेळवण्याचा प्रयत्न करणं अशा वेळी खूप गरजेचं असतं. आईने बाळाला खूप माया करणं, त्याला वेळ देणं, त्याच्यासोबत खेळणं, गप्पा मारणं, बाहेर घेऊन जाणं, गोष्टी सांगणं, गाणी म्हणत राहणं, खेळवत पोटभर आहार देणं, मी आईसाठी खूप स्पेशल आहे, जवळच आहे याची जाणीव करून देणं गरजेचं असतं. स्तनपान बंद झाल्यानंतर बाळाला आहार पोटभर सगळ्या पोषण तत्वांनी युक्त आणि वेळेवर देणं गरजेचं असतं. त्यासोबतच बाळाला पुरेसे द्रव पदार्थ, पाणी हे आहारामध्ये नियमित मिळणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा स्तनपान बंद झाल्यानंतर लहान मुलं आहार पुरेसा घेत नाही, त्यामुळे मुलांमध्ये खूप चिडचिड होणं, झोप न येणं, रडणं असे प्रकार घडतात. त्यामुळे बाळाला पोटभर आहार मिळेल याची काळजी घ्या. बाळाला आहारामध्ये सहज आवडतील आणि बाळ पोटभर खाईल असे पदार्थ द्या. घरातील व्यक्तींनी आणि आईने स्वतःने यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. बाळाला यासाठी मदत करणंही गरजेचं असतं. बाळाचं पोट भरलं असेल आणि बाळाला खूप प्रेम आणि माया मिळत असेल तर अशा वेळी लहान बाळ स्तनपान बंद केल्याचं दुःख लवकर विसरतं आणि परत रुटीनमध्ये चालू होतं. बाळाचं स्तनपान बंद केल्यानंतर बाळाला झोपण्यासाठी थोडेसे प्रयत्न करावे लागतात, कारण बाळ स्तनपान घेत घेत लवकर झोपी जातं. अशा वेळी मुलांना झोपी घालण्यासाठी बाळाचं पोट व्यवस्थित भरेल आणि बाळ झोपेल इथपर्यंत खेळून दमलेलं असेल याची काळजी घ्या. बाळाचे स्तनपान बंद करण्यासाठी किंवा स्तनपान बंद झाल्यानंतर बाळाला खाण्यासाठी, झोपण्यासाठी कोणत्या वस्तूची, गोष्टीची, व्यक्तीची किंवा एखाद्या आवाजाची भीती दाखवत असाल तर असं अजिबात करू नका. त्यामुळे बाळाच्या मनामध्ये भीती, दडपण आणि असुरक्षितता निर्माण होऊ शकते. नवजात बाळ जास्त वेळ झोपते तेवढी झोपेची गरज नंतर नंतर कमी होत जाते. त्यामुळे बाळ अगोदर दिवसातून 2 किंवा 3 वेळा स्तनपान घेऊन झोपत होतं तर झोपेचं प्रमाण कमी झालेलं दिसतं. त्यामुळे बाळाने दिवसभरात एक झोप घेतली तरीही त्याच्यासाठी पुरेशी असते.
सकाळी उठल्यानंतर बाळाला आहार पोटभर द्या. त्यानंतर बाळ भरपूर खेळेल, त्याची शारीरिक हालचाल होईल असे खेळ त्याला खेळू द्या. खेळामुळे मुलांची भरपूर शारीरिक हालचाल होते, त्यामुळे त्यांची बुद्धी आणि शरीर दोन्हीही थकतं. खेळामुळे भूकही चांगल्या पद्धतीने लागायला मदत होते. मुलं व्यवस्थित आहार घेतात. खेळ पूर्ण झाल्यानंतर लहान मुलांना पोटभर जेवू घाला. खूप खेळलेलं आणि पोटभर जेवण केलेलं बाळ दमून लवकर आणि सहज झोपी जातं. बाळाला झोपी घालण्यासाठी कुशीमध्ये घेऊन कुरवाळून गोष्ट सांगून किंवा गाणं म्हणूनही झोपी घालू शकता किंवा मुलांना जेवणानंतर एखाद्या बौद्धिक खेळामध्ये गुंतवा. ज्यावेळी मुलांचा मेंदू थोडासा थकतो, शरीर थकतं, त्यावेळी मुलांना लवकर झोप लागायला मदत होते. अशा वेळी मुलांवरती कुठलाही दबाव टाकू नका किंवा त्यासाठी त्यांची घाई करू नका. पोटभर जेवण झाल्यानंतर आणि बाळ दमल्यानंतर आपोआप झोपी जातं. लहान मुलांचं जेवण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही मुलांना घराच्या बाहेर मोकळ्या हवेमध्ये घेऊन जाऊ शकता. बाळाचं पोट भरलं असेल आणि बाळ दमलेलं असेल, अशा वेळी हवा लागली बाहेर बघत बघत पटकन तुमच्या खांद्यावरती झोपी जातं. मी माझ्या मुलाला ज्यावेळी स्तनपान बंद केलं त्यावेळी या दोन्हीपैकी गोष्टींनी त्याला पटकन झोपी घालत होते. स्तनपान बंद केल्यानंतर बाळाला हे स्वीकार करण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो. बाळाने चिडचिड रडारड केली तरीही त्याला शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. खाण्यामध्ये खेळण्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करा. आईने आणि घरातील व्यक्तींनी बाळाला यासाठी मदत करणं, त्याला समजावून घेणं आणि चिडचिड न करणं खूप गरजेचं असतं. म्हणजे बाळ ही प्रत्येक गोष्ट खूप लवकर स्वीकारायला आणि सहज रुटीन बसायला बाळाला आणि घरातील व्यक्तींनाही मदत होईल. स्तनपान बंद केल्यानंतर बाळाचा आहार कसा असावा, कोणकोणते पदार्थ आहारामध्ये समावेश असावे याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. बाळाचे स्तनपान बंद केल्यानंतर या गोष्टीचा काही प्रमाणात त्रास आईलाही होतो. स्तनांमधून दूध बाहेर न आल्याने स्तनांमध्ये जडपणा वाटणं, स्तन कडक होणं, दुखणं, दूध स्रवणं असे त्रास आईलाही होऊ शकतात. स्तनपान बंद केल्यानंतर सुरुवातीला 1-2 दिवस हा त्रास जास्त प्रमाणात जाणवतो आणि पुढील 1 ते 2 आठवड्यामध्ये दूध तयार होण्याची प्रक्रिया पूर्णपणे बंद होऊन दूध प्रवाह बंद होऊन जातो आणि त्यानंतर हे त्रास होत नाहीत. परंतु या दरम्यान जर आईला खूप जास्त त्रास होत असेल आराम, तर तुम्ही गरम पाण्याचा मसाज किंवा आईस बॅगचा मसाज देऊ शकता, त्यामुळेही वेदना कमी होतात. स्तनातील वेदना जास्त प्रमाणात होत असतील, ताप, थकवा असे त्रास होत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं असतं. औषधोपचारने त्रास लवकर कमी होतो, परंतु क्वचित स्त्रियांमध्येच याची आवश्यकता पडते. बाळाचे स्तनपान अचानक बंद न करण्यापेक्षा हळूहळू योग्य पद्धतीने बंद केलं तर पुढे आईला होणारा त्रासही कमी झालेला दिसून येतो. त्यामुळे स्तनपान योग्य पद्धतीने बंद करणं खूप गरजेचं असतं.
बाळाला स्तनपान देणं बंद करायचं आहे तर ते कधी कसं बंद करावं, योग्य पद्धत काय याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. बाळाचे स्तनपान बंद झाल्यानंतर बाळाला खूप प्रेम द्या, माया द्या, म्हणजे बाळ ही गोष्ट खूप लवकर स्वीकारेल. बाळाला पोटभर आहार द्या, म्हणजे बाळाला स्तनपानाची आठवण येणार नाही. बाळाचा आहार हा भरपूर पोषक आणि पाचक असावा, त्यासोबतच बाळाला आवडतील असे पदार्थ त्याच्या आहारामध्ये द्या. बाळ जर पोटभर जेवले तर रडारड चिडचिड कमी होईल आणि बाळ शांत आणि लवकर झोपायलाही मदत होईल. बाळाला भरपूर खेळू द्या, म्हणजे त्याला भूक चांगली लागेल आणि दमून बाळ लवकर झोपीही जाईल. स्तनपान बंद केल्यानंतर स्त्रीने स्वतःची काळजी घेणं गरजेचं असतं, म्हणजे कोणार नाहीत. बाळाचं स्तनपान बंद केल्यानंतर आईचं दूध जर बंद झालं नाही तर काय काळजी घ्यावी याबद्दलही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया अशाच नवीन आणि उपमाहितीसह. धन्यवाद.